तुम्ही ऑफिसला नाही बसत तिकडे?
ऑफिसला आता कामच चालू आहे सगळी. ऑफिसला असतो ना मी.
कधी?
उद्या येणार होतो, पण उद्या परत इथं इलेक्शनची कामं चालू आहे. परत काय त्याचं नाव, तुमचे ते दप्तर जुळवाजुळीचं चालू आहे.
पण तुम्हाला कार्यालय बांधल्यात ना तिकडं?
हा, बांधलंय ना.
मग तुम्ही कार्यालयात बसत नाही? तुमच्या कुठलं गाव आहे?
मी सर्कल आहे.
हां का? कुठलं?
कालेगाव.
मग तुम्ही तिथं नाही बसत?
बसतो की.
मग आज इथं?
परवा इथं मिटिंग आहे आता.
मीटिंग आहे, त्यामुळे इथं बसायला लागतं.
हां का?
माहिती तयार करू.
इलेक्शनची मीटिंग. माहिती
बोला की, तुमचं काम काय आहे?
काम आहे दिलेलं आहे त्यांच्या काही, त्यांना सांगतो.
माझ्याकडं वारस ना.
हे पण तलाठी का तुम्ही? कुठं?
चौसर.
चौसर. मग तुम्ही बसत नाही कार्यालयांमध्ये?
बसतो की आम्ही.
एवढी कार्यालय बांधले
इथंच आहे, 3 दिवस तरी असतो आम्ही.
अहो, आज मीटिंग आहे आणि
हां.
म्हणून इथं आम्ही माहिती करतो.
दप्तर आहे का तुमचे दप्तर जुळवाजुळीचं चालले, ते दप्तर दाखवायला लागत आहे.
मॅडम पण तलाठी आहे तुमच्या का? शरी. तुम्ही इथं ऑफिस घेऊन भाड्याने घेऊन बोला आता इथं मग?
असं आता ते त्या पोराचं ऑफिस आहे म्हणून बसतोय आम्ही. असं ऑफिस भाड्याने नाही, काय नाही. आता मीटिंगची माहिती काढतोय, ते संकलन रजिस्टरवाले आले पुण्यावाले, त्यांना माहिती द्यायची, ती माहिती गोळा करून घेऊन जायची. मग आता तिथं कुठं?
नाही, पण तुम्ही ते जागेवर बसाय पाहिजे ना, तुमच्या सजात बसाय पाहिजे ना.
हा, जागेवर आम्ही जागेवरच बसतोय ना, आम्ही तिथंच असतो, कालेलाच असतो मी.
अहो, 2-3 वेळा भेट नाही झाली तुमची.
मग कामं चालू आहे ना, इलेक्शन, परत काय संकलन, परत पुण्याला संकलन रजिस्टरचं हे करायला स्कॅनिंगला जायला लागतं आम्हाला.
हा का?
हा, ज्या दिवशी काही काम नसेल त्या दिवशी आम्ही जातो तिकडे ऑफिसला.
तुम्ही कुठं रिपोर्टिंग करताय? तुम्ही कुठं कामाला येता? कुठं काम आहे? तुम्ही कसं काय सांगता? कुणाला सांगता? ऑफिसला सांग, कळवता का तुम्ही ऑफिस?
हा, मग ऑफिसला माहिती आहे की असं कसं आम्ही तसं स्टेशन सोडायचा अधिकार नाही ना आम्हाला.
काय? अहो, तुम्ही सर्रास तिथं नसताच आहे.
आम्ही तर असतो सर.
तुम्ही खुरळ सजा सोडता, तुम्ही इथं बसताय, सजावरती बसत नाही तुम्ही लोक. हां, तुम्हाला एवढे कार्यालय बांधलं कशासाठी बांधल्यात?
अहो, कार्यालयातच बसतो आम्ही.
नाही बसत तुम्ही सर्रास इकडं.
मग आता इथं ऐका, पुण्याची माणसं आल्यात, काय संकलन रजिस्टर तयार करायची, त्याची माहिती घेऊन आम्हाला प्रिंट काढून तिथं घ्यायची जायची आम्हाला.
हां हां.
आमचे दोन तलाठी गेले तिथं, आपल्या सर्कलचा आज नंबर आहे, त्यामुळे तिकडे नाही गेले पुढे.
कुठं गेलेत कुठं?
कचेरीतच आहे संकलन रजिस्टर.
या तहसीलदारांना भेटू आपण. या या तुम्ही, या तिथं तहसील कचेरीत या तुम्ही. तुम्ही लोक तिथं हलपटे मारता तुमच्या दारादारी कार्यालयांमध्ये सगळ्यांच्या.
पुढं पुढं
तुम्ही इथं बसता, प्रायव्हेट ठिकाणी बसून कामं करता.
पुढं प्रायव्हेट ठिकाणी नाही बसत आज.
आता हे प्रायव्हेट ठिकाणी हे काय कार्यालय, शासकीय कार्यालय का हे? हे शासकीय कार्यालय आहे का? शासकीय कार्यालय का हे?
आम्ही माहिती गोळा करतोय, माहिती गोळा
माहिती नाही गोळा. तुम्ही शासकीय कार्यालयात बसून पण माहिती गोळा करू शकता ना.
पण काय माहिती तिकडे आहे काय इकडे आहे.
नाही ना, मग ती काय असं कसं तुम्ही शासकीय कार्यालयात बसून काय ना माहिती गोळा करू शकत?
तुम्ही प्रायव्हेट ठिकाणी बसता आणि तुम्ही तुमची कामं करता आणि लोक येतात तुमच्या दारात, तिथे त्यांना काही किंमत नाही. हां, तुम्ही कोणासाठी आहे? जनतेसाठी आहे ना, का तुमच्या कामासाठी आहे तुम्ही? शासकीय कार्यालयात बसून कामं करा. जी काय कामं असेल ती शासकीय कार्यालयात बसून करायची. आणि तुम्ही तुमचा हालचाल रजिस्टर पाहिजे ना, बुक पाहिजे ना, तुम्ही तर कळवा पाहिजे ना तसं आम्ही इकडे ह्या कामासाठी चाललो आहे. तुम्ही तहसीलदार कार्यालय कचेरी सांगता, जे कलेक्टर कचेरीला सांगता, प्रांत का काम आहे सांगता आणि अशा ठिकाणी बसून कामं करता तुम्ही परस्पर. हे तुम्हाला कोणी अधिकार दिला असे प्रायव्हेट ठिकाणी बसून कामं करायचे?